नमस्कार. आज आपण टी. हार्वी एकर यांच्या सिक्रेट्स ऑफ द मिलियनेयर माइंड या पुस्तकातून काहीतरी खूप इंटरेस्टिंग जाणून घेणार आहोत. कधी विचार केलाय का की काही लोक अगदी सहजपणे श्रीमंत होतात, तर बाकीचे आयुष्यभर धडपडतच राहतात? याचं उत्तर कदाचित आपल्या बँक खात्यात नाही, तर आपल्या मनात दडलेलं आहे. चला, आज तेच रहस्य उलगडूया.
एक विचित्र गोष्ट आहे, नाही का? मार्केटमध्ये बघा, श्रीमंत कसं व्हायचं यावर हजारो पुस्तकं, कोर्सेस, सेमिनार्स उपलब्ध आहेत. पण तरीही बहुतेक लोकांची आर्थिक परिस्थिती फारशी बदलत नाही. मग नेमकं चुकतंय कुठे? या सगळ्या योजना फेल का ठरतात?
याचं उत्तर आहे एका अदृश्य शक्तीमध्ये, एक असा आपला आंतरिक प्रोग्राम जो आपल्या नकळत आपल्या प्रत्येक आर्थिक निर्णयाला कंट्रोल करतो. लेखक यालाच मनी ब्लूप्रिंट असं म्हणतात, आपल्या आर्थिक यशाचा एक गुप्त नकाशाच जणू.
चला तर मग, हा मनी ब्ल्यूप्रिंट नक्की आहे तरी काय आणि तो आपल्या आयुष्यावर कसा राज्य करतो हे जरा जवळून बघूया. हे अगदी एखाद्या घराच्या आराखड्यासारखं आहे. म्हणजे बघा, जसा आराखडा आधी ठरवतो की घर कसं बांधलं जाईल, अगदी तसंच आपला मनी ब्लूप्रिंट ठरवतो की आपलं आर्थिक आयुष्य कसं असेल. आणि हा आराखडा आपल्या लहानपणीच तयार झालेला असतो. लेखक इथे खूप सुंदर रूपक वापरतात, मुळे आणि फळे. आपले बँक बॅलन्स, गुंतवणूक, कर्ज ही सगळी वरवर दिसणारी फळे आहेत. पण जर आपल्याला ही फळे बदलायची असतील तर वरवर मशागत करून चालणार नाही. आपल्याला खोलवर जाऊन मुळे बदलावी लागतील, म्हणजेच आपलं आंतरिक जग, आपले विचार.
याला असं समजूया. समजा आपल्याकडे जगातली सगळ्यात भारी अवजारं आहेत, पण ती ज्या पेटीत ठेवली आहेत तो टूल बॉक्सच तुटकाफुटक्या अवस्थेत आहे. मग त्या अवजारांचा काही उपयोग होईल का? नाही ना? हे बाह्य ज्ञान म्हणजे बिझनेस स्ट्रॅटेजी किंवा शेअर मार्केटचं ज्ञान ही झाली अवजारं आणि आपली मानसिकता म्हणजेच टूल बॉक्स. जर मानसिकता म्हणजेच टूलबॉक्स चुकीचा असेल तर कोणतंही साधन काम करणार नाही.
ही कल्पना तर खूपच जबरदस्त आहे. विचार करा, आपल्या प्रत्येकाच्या मनात एक आर्थिक थर्मोस्टॅट बसवलेला आहे. समजा तो 1 लाखावर सेट आहे. आता जरी लॉटरी लागली आणि 10 लाख मिळाले तरी काही काळातच अनावश्यक खर्च वाढेल आणि आपण नकळतपणे परत त्या 1 लाखाच्या पातळीवर येऊ. तो आपल्याला नेहमी आपल्या कम्फर्ट झोनमध्येच परत खेचून आणतो.
आता आपण त्या अचूक सूत्राकडे वळूया जे हे ठरवतं की आपलं वास्तव कसं निर्माण होतं. आणि हो, याची सुरुवात आपल्या विचारांपासून होते. पुस्तकात याला प्रकटीकरणाची प्रक्रिया असं म्हटलंय. हे एक सरळसोट समीकरण आहे. आपले विचार आपल्या भावना निर्माण करतात, त्या भावना आपल्याला कृती करायला प्रवृत्त करतात आणि आपल्या कृतीच आपले परिणाम ठरवतात. ही एक अशी साखळी आहे जी मोडता येत नाही.
पण एक मिनिट थांबा. जर विचारामुळेच सगळं काही घडत असेल तर मग हे विचार मुळात येतात कुठून? चला, याच्याही मुळाशी जाऊया.
आणि इथेच आपल्याला खरं सूत्र मिळतं. आपल्या विचारांच्याही आधी येतं ते म्हणजे आपलं प्रोग्रॅमिंग किंवा आपली जडणघडण. आपलं बालपणीचं प्रोग्रॅमिंग आपले विचार ठरवतं आणि तिथून मग पुढची साखळी सुरू होते. म्हणजे थोडक्यात काय, तर आपल्या आजच्या परिणामांचं मूळ कारण हे आपलं बालपणीचं प्रोग्रॅमिंग आहे.
तर मग ही जडणघडण होते कशी? लेखक सांगतात की याचे तीन मुख्य मार्ग आहेत जे आपल्या मनी ब्लूप्रिंट तयार करतात. ते म्हणजे लहानपणी आपण काय ऐकलं, काय पाहिलं आणि काय अनुभवलं.
ही उदाहरणं खूप काही सांगून जातात, नाही का? विचार करा, लहानपणी जर सतत हेच ऐकलं असेल की श्रीमंत लोक लोभी असतात, तर आज जेव्हा श्रीमंत होण्याची संधी मिळेल तेव्हा आपलं सबकॉन्शियस मन आपल्याला नकळतपणे मागे खेचेल, कारण लोभी कोणाला व्हायचंय? किंवा जर पालकांना पैशांवरून सतत भांडताना पाहिलं असेल तर आपल्या मनात पैसा आणि वेदना यांची एक घट्ट गाठ बांधली जाईल.
ठीक आहे, आतापर्यंत आपण समस्येबद्दल बोललो, पण चांगली बातमी ही आहे की हा ब्ल्यू प्रिंट काही दगडावरची रेष नाहीये, तो बदलता येतो. लेखक आपल्या या खोलवर रुजलेल्या प्रोग्रामिंगला बदलण्यासाठी काही ठोस पावलं सांगतात.
ही चार पावलं बदलाची गुरुकिल्ली आहेत. पहिलं म्हणजे जागरूकता. आपल्या मनात नक्की काय चाललंय हे ओळखणं. दुसरं, समजून घेणं. हे विचार माझे नाहीत तर ते मला बाहेरून मिळालेले आहेत हे कळणं. तिसरं, विघटन. या विचारांपासून स्वतःला वेगळं करणं. आणि चौथं आणि सगळ्यात महत्त्वाचं, पुनर्शिक्षण. जाणीवपूर्वक नवीन आणि सकारात्मक विचार स्वतःमध्ये रुजवणं.
आणि यासाठी लेखक एक खूप सोपं पण आश्चर्यकारकपणे प्रभावी तंत्र सांगतात, ज्याला ते घोषणा म्हणजेच डेक्लरेशन्स म्हणतात. ही फक्त सकारात्मक वाक्य नाहीत, तर ती आपले सबकॉन्शियस मनाला एक नवीन शक्तिशाली आदेश देण्यासारखी आहेत.
उदाहरणार्थ ही घोषणा पहा. जेव्हा आपण हे वाक्य मोठ्याने आणि पूर्ण विश्वासाने म्हणतो, तेव्हा आपण आपल्या भूतकाळातील त्या नकारात्मक प्रोग्रॅमिंगच्या साखळ्या तोडत असतो आणि भविष्यासाठी एक नवीन समृद्ध मार्ग तयार करत असतो. तर मग या सगळ्याचा अर्थ काय? श्रीमंत होण्यासाठी श्रीमंत विचार करणं इतकं का गरजेचं आहे? कारण खरा आणि कायमस्वरूपी आर्थिक बदल बाहेरच्या जगात नाहीये, तर तो आतूनच सुरू होतो.
लेखकांच्या मते जाणीव किंवा कॉन्शियसनेस हीच स्वातंत्र्याची किल्ली आहे. जेव्हा आपण आपल्या विचारांचे आणि कृतींचे फक्त एक साक्षीदार म्हणून निरीक्षण करायला लागतो, तेव्हा आपण त्या जुन्या प्रोग्रॅमिंगचे गुलाम राहत नाही. आपण वर्तमान क्षणी स्वतःचे निर्णय घेऊ शकतो.
आणि शेवटी या संपूर्ण विश्लेषणाचा सार फक्त एका वाक्यात सांगता येईल. तुमची कमाई फक्त त्याच मर्यादेपर्यंत वाढू शकते ज्या मर्यादेपर्यंत तुम्ही स्वतः वाढता. म्हणजेच वैयक्तिक वाढ आणि आर्थिक वाढ या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
तर जाता जाता हा एक प्रश्न स्वतःला विचारायला हवा. माझा आर्थिक थर्मोस्टॅट नक्की कितीवर सेट आहे? आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे तो बदलण्यासाठी मी आज पहिलं पाऊल कोणतं उचलू शकेन? यावर विचार नक्की करा.